आपण न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी शेख वकील. नांदेड महानगरपालिका सध्यामध्ये रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 7 मधील शिवसेना शिंदे गटाचे आपल्यासोबत उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटातून सन्मान भाऊ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या एकंदरीत या निवडणुकीमध्ये उतरण्याचं कारण आणि कोणकोणते विकास मुद्दे हे या निवडणुकीमध्ये घेऊन उतरले, काय सांगणार दादा?
जय भीम, जय शिवराय. माझा परिचय म्हणजे सन्मान प्रफुल्ल सावंत. मी अनुसूचित जाती अ मधून उभं या प्रभागातून उभं टाकलेला आहे उमेदवार म्हणून. या बालाजी कल्याणकर साहेबांनी या प्रभागात भरपूर असे विकास कामे केलेले आहेत. फक्त जे काही राहिलेले विकास कामे आहे ते आम्ही सगळे करू. आणि मेन म्हणजे बालाजी कल्याणकर साहेबांनी जे युवकांना संधी दिली ते खूप चांगली गोष्ट आहे. कारण की जे जुने चेहरे आहेत, तेव्हा आम्ही प्रभागात फिरतो आहे तर ते सगळे लोक कंटाळून गेलेले आहेत आणि एक सुद्धा काम केले नाही. निवडणुकीच्या पहिले येतात, पैसे देऊन जातात म्हणतात आणि नंतर चेहरा सुद्धा दाखवत. त्याच्यामुळं जे साहेबांनी जे काम केलं आहे प्रत्येक प्रभागात एक युवक येऊन ते खूप छान काम केले आणि ते युवकांनी धावपळीनं काम करून सगळे काम करू आणि 100% काम करू. ते आपले कचऱ्याचे असेल, ड्रेनेजचे असेल, महिलांच्या सुरक्षेचे असेल, कोणतीही विकास कामे आम्ही 100% आम्हाला निवडून आल्यानंतर दाखवतोय.
या निवडणुकीमध्ये या प्रभागामध्ये तुम्हाला काय वाटते की तुमची लढत कोणाची आहे, कोणत्या पक्षाची? कारण अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये रिंगणात आहे.
या प्रभागात अनेक पक्ष आहेत. मी या राजकारणात आत्ताच आलो आहे. माझे वडील 30-40 वर्षापासून राजकारणात आहे. माझी आई माझी नगरसेवक राहिलेली आहे. तेव्हा माझं यामध्ये कोणासोबतच आहे, माझी स्वतःचीच गाठ माझ्यासोबत आहे. मी प्रयत्न करेन की सर्वात जास्तीत जास्त विकास कसे करेन, लोकांचे मन कसे जिंकेन आणि मी निवडून येईन.
जनतेमध्ये तुम्ही जाताय तर काय कशा प्रकारचे तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
आम्ही जनतेमध्ये गेल्यानंतर आम्ही बालाजी कल्याणकर साहेबांची माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जास्त खूप चांगला प्रसिद्ध, कारण की साहेबांनी प्रत्येक प्रभागात खूप छान काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी गेलं तर आम्हाला म्हणतात तुम्ही बिलकुल हे बघू नका की आम्ही तुम्हाला मतदान करणार, धनुष्यबाण बघेल आम्ही काय.
याचबरोबर आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 7 चे दुसरे एक उमेदवार मुन्नाभाऊ जोगेवर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत या निवडणुकीमध्ये उतरण्याचं एक कारण.
नमस्कार, मी ललित मुन्ना साहेबराव जोगेवार, प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वसाधारण पुरुष मधील उमेदवारी मिळालेली आहे. माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना नाही का बालाजी कल्याणकर साहेबांनी त्यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी आपला बालाजी कल्याणकर साहेबांचे आभार मानतो. प्रभागामधील 90% विकास कामं झालेलेच आहे. आमदार साहेबांनी सर्व नाही का विकास कामं, जे ड्रेनेजचे कामं होते, रस्त्याचे काम होते, स्ट्रीट लाईटचे काम होते, ते 99% 90% झालेलेच आहेत. राहिलेले 10% काम आम्ही नाही का निवडून आल्यानंतर करून घेऊ. पण महत्वाची जे कामं आहेत, जे नगरसेवकाचे जे कामं राहतात ती म्हणजे प्रभागामधील गोरगरीब जनतेला जे शासनाची जे स्कीम्स आहेत ते डोर टू डोर कसे पोहोचावे. आमच्या प्रभागामध्ये लाडकी बहीण योजना आहे, प्रत्येक घरी नाही का पोहोचलेली आहे. पण त्याच्यानंतर नाही काय बाकी दुसरी नाही काय राजीव गांधी योजना आहे, दवाखान्याची काही स्कीम आहे, एकला जी जी योजना काढलेली आहे ते घर डोर टू डोर कसं पोहोचवता येईल त्याबद्दल आम्ही नाही म्हणजे किती टक्के नाही काय निराधार योजना आहे. तिचा कसा समाज प्रभाव जनतेला कसा लाभ देता येईल नाही का आम्ही तत्पर राहू.
अरे भाऊ, हा बोला. तर सध्यामध्ये निवडणूक पार पडत आहे. अशोक माजी मुख्यमंत्री आणि सध्यामध्ये राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांच्यावर आरोप लागतायत की त्यांनी पैसे घेऊन उमेदवारी दिली आणि त्याचबरोबर या प्रभागातले जे आमदार आहेत बालाजी कल्याणकर त्यांच्यावरही आरोप लागतात, त्यांच्यात युती पण झालेली नाही. तर कशा प्रकारे बघता तुम्ही?
हो, चव्हाण साहेबांवर काय आरोप लागतात ते त्यांच्या वैयक्तिक पक्षामध्ये त्यांची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल मला काही तेवढं माहिती नाही. राहिली गोष्ट आमदार बालाजी कल्याणकर साहेबांविरुद्ध हे जे कोणी बोलते ते एकदम चुकीचं बोलते. माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबामधल्या मुलाला साहेबांनी नाही काय उमेदवारी दिली, याच्यापेक्षा काय काय गोष्ट आहे. त्याच्यामुळे जे साहेबावर नाही का जे आरोप करतायत पैसे घेऊन उमेदवारी, हे सगळं चुकीचं आहे.
त्यांनी आमदार राहते पण राहते वेळेस आणि आता सध्यामध्ये आमदार आहेत, यावेळेस त्यांच्या पुत्राला त्यांच्या जे चिरंजीव आहेत त्यांनाच उमेदवारी दिली पाहिजे, काही वाढवताय असं म्हणतात.
नाही, घराणेशाही म्हणता येत नाही. साहेबांना त्यांनी म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये चालू आहे, त्यांच्यामध्ये ते गट्स आहेत काम करण्याचे सुहास भाऊ मध्ये, त्याच्यामुळे त्यांनी नाही का तिथं सक्षम आहेत उभं टाकण्यामध्ये कामं आहेत तिथे, आमदार साहेबाची कामं आहेत. असं धोरण नाही की घराण्यामध्ये घराणेशाही चालू आहे म्हणून सुहास भाऊ तिथे सक्षम आहेत काम करण्याबद्दल. त्या साहेबांनी काहीतरी त्याच्यामध्ये त्यांनी सुहास भाऊ मध्ये, त्याच्यामुळे साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली.
येणाऱ्या काळामध्ये नांदेड महानगरपालिकेवर तुमच्या किती जागा येताना दिसतात आणि कशा प्रकारे निवडणुका पार पडतील असं वाटतं?
तुमच्या 40 जागा आम्ही लढवत आहे. उत्तर विधानसभेमध्ये 38 धनुष्यबाणावर आहे, 2 नाही आम्ही उमेदवार आहेत आमचे, त्याच्यापैकी आमचे नाही काय 35 तर सीटा नाही का येण्याचे नाही का आम्हाला चान्सेस आहे 100% नाही 35 सीटा विजय प्राप्त.
जर महानगरपालिकामध्ये तुमची एखादी सत्ता न येत नाही तर तुम्ही कोणासोबत युती करता?
हे वरिष्ठ लोकांचं झालं की आमदार साहेबांच्या कामावर आमदार साहेब सक्षम आहेत, कोणासोबत काय करायचं ते त्यांनी बघ.
नांदेड महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 7चे व शिवसेना पक्षाचे निरीक्षक म्हणून आपल्या सोबत आहेत नवनाथ भाऊ, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत कशा प्रकारे या निवडणुका पार पडत आहेत आणि कशा प्रकारचा त्यांना जनतेकडून रिस्पॉन्स भेटत आहे. काय सांगणार दादा, की तुम्ही एक निरीक्षक म्हणून या निवडणुकीमध्ये भूमिका पार पडत?
नक्कीच मी शिवसेनेचा प्रभाग क्रमांक 7 मध्ये निरीक्षक म्हणून मला आमदार साहेबांनी पाठवलेलं आहे. आणि या प्रभागात फिरत असताना मी पाहत आहे जे माजी नगरसेवकांचं काम आहे, समजा माजी नगरसेवकाचं जे काम असते त्यांच्याकडे एक महापालिकेची टीम एक जोडलेली असते, त्यांनी प्रभागात काम करायला पाहिजे. ते ते करत नाही तर आमदार साहेब काम करत आहेत. गल्लीमध्ये गेलं, कोणाही घरी गेलं की साहेब म्हणतात की बा आमदार साहेब येऊन गेले, आमदार साहेबांनी आमचं हे काम केलं. संजय गांधीची कामं असतील, सामान्य गोरगरिबाची काही कामं असतात, त्यांची कामं आमदार साहेबांनी केली हे जनता म्हणत आहे. आणि जनता आमदार साहेबांवर खरोखरच खुश आहे. हे मला आज महापालिकेत फिरताना, या प्रभागात फिरताना जाणवलं.
सध्यामध्ये जे निवडणुका पार पडत आहे त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 7चे तुम्ही निरीक्षक पण आहात आणि शिवसेनेचे कार्यकर्ता पण आहात, तर तुम्ही कशा प्रकारे या निवडणुकीमध्ये नागरिकांपर्यंत पोहोचत आहात आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये कसा रिस्पॉन्स चालू आहे की तुम्हाला तुमची टक्कर कशी वाटते?
नाही, प्रभाग क्रमांक 7 मध्ये टक्करच नाही मी तर म्हणतो. माझ्या माहितीप्रमाणे तर प्रभाग क्रमांक 7 मध्ये आमदार साहेबांची काम आहेत, एकंदरीत नांदेड शहरामध्येच काम आहे. शहरामध्ये एवढे काम आहेत आमदार साहेबांचे नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये, खरोखर टक्कर नाहीये. हे फक्त आता हे विरोधकांनी काहीतरी बोलायचं, काहीतरी चर्चा करायची आमदार साहेबाबद्दल. जनता खुश आहे आमदार साहेबांचे. आमच्या 40ला 40 नगरसेवक निवडून येतील हे एवढी शक्यता.
तर सध्यामध्ये विकास कामे झाल्यानंतर, आमदार साहेबांनी कामे केल्यानंतर अजून कोणकोणते कामे तुम्हाला या प्रभागामध्ये दिसून येतात, ते तुम्ही ज्या प्रकारे समोर येणाऱ्या काळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करता?
तर जसे की या प्रभागामध्ये काही जमिनीचा प्रश्न आहे, काही स्वतःचे म्हणजे मालकी हक्काचे प्रश्न आहेत. जसं असदुल्लाबादचा विषय मोठा होता, आमदार साहेबांनी सोडवला. त्याचप्रमाणे या प्रभाग क्रमांक 7 मध्ये सुद्धा मालकी हक्काचा एक विषय आहे, तो साहेब निर्णय मार्गी लावतील असा आमचा ठाम विश्वास आहे.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 7चे निरीक्षक आणि उमेदवार हे दोघे तिघे होते. त्यांच्याकडून जाणून घेतलं की येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची निवडणुका पार पडतील आणि निरीक्षक व उमेदवारांचा असा दावा केला त्यांनी की येणाऱ्या काळामध्ये 40 पैकी किमान 37 किंवा 40 ते 40 जागा महानगरपालिकेवर येतील आणि महापौर हा शिवसेनेचाच बनण्याचा प्रयत्न देईल. मी शेख मुस्लिम, दर्यापूर न्यूज सोबत. धन्यवाद.